नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभाग यांची कामगिरी. विदेशी दारूच्या वाहतुकीसह दोन हॉटेल चालक व नऊ मद्यपी विरुद्ध गुन्हे दाखल. राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाच्या पथकाने मंगळवेढा शहरात दोन धाब्यांवर टाकलेल्या धाडीत हॉटेल चालकासह नऊ मद्यपी ग्राहकांना न्यायालयाने हॉटेल मालकांना प्रत्येकी रुपये 25,000 व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी रुपये 500चा दंड ठोठावला आहे. याच पथकाने मंगळवेढा मरवडे रोडवर प्रशांत शंकर भगरे, राहणार भोसे, तालुका मंगळवेढा हा त्याच्या मारुती व्हॅन क्रमांक MH 13 DE 3438 मधून विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या बाटल्या व वाहन असा एकूण 1,43,884 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर, माळशिरसचे निरीक्षक संदीप कदम, कैलास छत्रे, राजेंद्र वाकडे, आवेद शेख, जवान गजानन जाधव, तानाजी काळे, तानाजी जाधव व वाहन चालक मारुती जडगे यांच्या पथकाने पार पाडली. नाताळ सण व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर या विभागाकडून सहा पथके नेमण्यात आली असून परराज्यातील दारूच्या अवैध वाहतुकीवर करडी नजर ठेवण्यात येणार आहे. हॉटेल व धाबा यांच्या अचानक तपासण्या करण्यात येतात. धाब्यावर दारू विक्री करणे व पिणे कायद्याने गुन्हा आहे. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई केल्या जातील. ज्या हॉटेल्सना नवीन वर्षाच्या पार्टीचं आयोजन करायचं आहे, त्यांनी त्या ठिकाणी मद्याचे वितरण करण्यासाठी रीतसर वन डे क्लब लायसन्स घ्यावे, अन्यथा अशा हॉटेल मालकाविरुद्ध कारवाई करण्यात येईल, असे आवाहन राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांनी केलं आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, मंगळवेढा, सोलापूर.